नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या शेतामध्ये सोयाबीन पिकावरती गोगलगाईचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि या गोगलगाई ज्या झाडावरती सोयाबीनच्या चढतील त्या ठिकाणचे ते झाड संपूर्ण कुरतडून टाकून त्या झाडाची संपूर्ण पानं कट करून त्या झाडाचं नुकसान करत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाचा जो उतार आहे तो उतार कमी होत आहे. या गोगलगाई मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये पसरून सोयाबीन पीक नष्ट करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या इकडं याला पैसा असं म्हणतात, तो हाही एक पैसा या झाडावरती अशी या पानांची कुरतडण करून ते झाड नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत. असे वेगवेगळे संकट हे शेतकऱ्यांच्या शेतीवरती येत आहेत. शेतकरी बांधवांनी या गोगलगाईचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी कृषी तज्ज्ञांशी, कृषी अधिकाऱ्यांशी योग्य ते मार्गदर्शन घेऊन या गोगलगाईचा प्रादुर्भाव थांबवा. या गोगलगाई सकाळी सात ते आठच्या दरम्यान शेतामध्ये या बांधावरती राहायला असतात. या बांधावरती निघून या गोगलगाई सोयाबीन पीक कुरतडायला सुरुवात करतात. त्यानंतर ज्यावेळेस ऊन पडेल त्यावेळेस ऊन पडल्यानंतर या गोगलगाई या बांधामध्ये आयचनामध्ये जाऊन लपतात आणि पुन्हा त्यानंतर ज्यावेळेस ढगाळ वातावरण असेल, म्हणजे ज्यावेळेस ऊन नाही त्यावेळेस या यांचा प्रादुर्भाव होत आहे आणि याच्यामुळे सोयाबीनचे नुकसान होत आहे. तरी शेतकरी बांधवांनी योग्य ते कृषी अधिकाऱ्यांशी, कृषी तज्ज्ञांशी मार्गदर्शन घेऊन या गोगलगाईचा प्रादुर्भाव थांबवावा.